बँडबाजा वाजलेल्या पक्षानं गडकरींना ऑफर देणं हे हास्यास्पद, Uddhav Thackeray ंच्या ऑफरवरून फडणवीसांचा टोला. भाजप नेते चौतीस जागांसाठी आग्रही, राज्यातल्या नेत्यांचा दिल्लीत दबाव, सूत्रांची माहिती. ऑपरेशन सक्सेस आणि पेशंट डेड असा फॉर्म्युला जागा वाटपावरून विजय वडेट्टीवार यांचा शिंदे आणि अजित पवारांवर निशाणा. पुढच्या आठवड्यात सलग दोन दिवस मंत्रिमंडळ बैठका, तर आचारसंहिता लागू होण्यापूर्वी महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी सरकारची धावपळ. दक्षिण मुंबई लोकसभेसाठी महायुतीत रस्सीखेच, तर कमळाच्या उमेदवारीसाठी संघ आणि भाजपचा आग्रह, तर जागा सोडायला शिवसेना शिंदे गटाचा नकार. मलाच उमेदवारी द्या अशी जबरदस्ती नाही, पण राष्ट्रवादीतील प्रवेशाला विरोध झाला तर फरफटत जाणार नाही, आढळराव पाटलांची रोखठोक भूमिका. भाजप महाराष्ट्रातील जवळपास बारा खासदारांचा पत्ता कट करण्याच्या तयारीत, पाच वर्षातील कामांच्या मेरिटवरच देणार तिकीट, सूत्रांची माहिती. मराठा आरक्षणातून कुठलीही भरती हायकोर्टाच्या अधीन राहील. दरम्यान दहा टक्के आरक्षणाविरोधात याचिकेवरून कोर्टाचे महत्त्वाचे आदेश. घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात शंभर रुपयांची कपात, पंतप्रधान मोदींची घोषणा, तर महिला दिनी केंद्र सरकारकडून भेट. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ, तर उज्ज्वला योजनेतल्या लाभार्थ्यांसाठी एलपीजी तीनशे रुपयांनी स्वस्त. लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्राचे मोठे निर्णय. आणि महाशिवरात्रीनिमित्त राज्यातली शिवमंदिरं सजली, दर्शनासाठी भाविकांच्या लोट गर्दी.